ताईसाहेब, नाही ताईसाहेब, नाही.
नाही अक्कासाहेब, आता आणखी जगायची इच्छाच उरली नाहीये मला. मी फुटक्या नशिबाचीच आहे.
पण भरल्या कुशीच्या आहात ताईसाहेब, तुम्हाला जगायलाच पाहिजे.
कशाला? जन्माला येण्यापूर्वी जन्मदात्याला गिळून टाकणाऱ्या पांढऱ्या पायाच्या पोराला कशासाठी जन्म द्यायचा?
नाही साहेब, नका असं म्हणू. बायकून जन्माला आल्यावर ठरतो. आणि हे बघा, आमची तुम्हाला एक विनंती आहे, पण ध्यानात ठेवा, आमची विनंती शेवटची. तुम्ही जर पुन्हा असा वेडा विचार मनात आणला तर त्याच्या अगोदर माझ्या हातात विषाचा पेला द्या आणि मग त्या वाड्याच्या बाहेर पाऊल टाका.
अक्कासाहेब नाही अक्कासाहेब.
वय वय ताई साहेब, ताई साहेब.
हे तुळशा, ते वहिनी शाबला शाग आम्ही आले म्हणून.
भय सांगते, तुम्ही बसा.
हा આવી જા, મારી પાછળથી આવી જા. नेहमीसारखं आमच्या पुढे जाण्याची सवय ठेवू नका.
बेसो, अय्या ती बेसो. तुम्ही अशा उभा राहिला तर आम्हाला कळत नाही की तुम्ही कुठला आणि वाड्याच्या खांब कुठला. बेसोनी हळू. झोपाळा जुना, वाडा जुना. अशा गव्हाच्या पोता टाकला शका फटाकन बसला तर झोपाळा सकट छप्पर खाली येईल. आम्हाला दुरुस्त करून द्यावा लागेल, पैसा लागतो.
सकाळी सकाळी जोडीनं आलात, काय काम काढलं शेठजी?
दुसरा काय असणार आहे वहिनी साहेब? काल रात्रीच्या भांजगड समजला आणि तसाच धावत पळत वाड्यामध्ये आला. कुठे आहेत त्या धाकल्या वहिनी साहेब?
आहेत, जरा मळमळते म्हणून झोपले.
हा, झोपू देत, निवांतपणे झोपू देत. त्याला म्हणाव ये येडा विचार सोडून दे म्हणाव. आमचा इनामदार गेला आणि यांनी जर काही स्वतःच्या जीवाच्या बरावाईट करून घेतला तर समजाच मथुरा जाईल ना पाण्यामंदी.
ते बावडीमध्ये उडी घालत होता अशा कळला तेव्हा घरामध्ये थांबलाच नाही आम्ही, लगोलग धावला वाड्यामध्ये.
हा समजला. हे वर जाऊन जरा बघा त्यांना, जरा बघा. हा
शेठजी, ताईसा पुन्हा अशा नाही वागायच्या, आम्ही समजूत घातली त्यांची.
हा तेच सांगते आम्ही. ते वाडा पातूर येईपर्यंत आमचा जीव खाली वर खाली वर होत होता.
खरं आहे शेठजी.
एक मिनिट.
काय झाली का बाळराजांची झोप?
हो, नाव घातल्यावर जो झोपला होता तो आत्ता जागा होतोय.
<laughs> आण, मी घेते त्याला, आण <laughs> हळूहळू, तोपर्यंत खाऊन घे. आले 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 माझ्या सोनूला ते, माझ्या बॉल ते अगदी यांच्या वळणावर गेलाय नाही? <laughs> अरे तू खाऊन घे ना.
अक्का, आणखी किती दिवस हा रतीब चालू ठेवणार आहेस? काल महिना झाला, तू मला पलंगावरून खाली सुद्धा उतरू दिला नाहीस.
मग अगं बाळणपण म्हणजे बाईचा दुसरा जन्म. गेलेल्या अवसान परत नको का यायला? हं, खा ते. आणि एक महिनाच नाही, चांगले तीन महिने मी तुला गार पाण्यात सुद्धा हात घालू देणार नाही, समजलं? हम्म. आमच्या या लाजाला शल्दी पल्श काय नाही झालं पाहिजे. हम्म.
अक्का, किती करतेस ग माझ्यासाठी?
अजूनही माझं तुझं आहेस का? हं? अगं तू आणि आमचा हा सोनूला म्हणजे या वाड्याचं वैभव आहात. तुम्ही जर नसता तर कुणाच्या जीवावर आणि कशासाठी जगायचं? तुमच्यामुळेच तर या मेल्या मढ्यात पुन्हा बाळसा आलंय. तुमच्यासाठी नाही करायचं तर आणि कुणासाठी करायचं? तू गुढी तर हा राजा प्राण आहे आमचा.